नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. सार्वजनिक shivjayanti महोत्सव समितीच्या वतीने सर्वसमावेशक सार्वजनिक shivjayanti महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी शनिवारी पत्रकार परिषद घेण्यात आली. जळगाव शहरात गेल्या चोवीस वर्षांपासून सार्वजनिक शिवजयंतीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दरम्यान सार्वजनिक shivjayanti महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी माजी उपमहापौर kulbhushan Patil यांची एकमताने निवड करण्यात आली असून त्यांनी shivjayanti महोत्सवाच्या आयोजनासंदर्भात प्रसारमाध्यमांना माहिती दिली. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, जळगाव.
वेळी जळगाव शहरात जी सार्वजनिक shivjayanti मनवली जाते आहे, जो उत्सव मनवला जातो आहे, ते हे चोवीसवं वर्ष आहे. गेल्या चोवीस वर्षापासून तेवीस वर्षापासून या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंतीचं आयोजन करण्यात येतं. त्यामध्ये आपण बघत असाल तर सार्वजनिक शिवजयंतीचा उद्देशच मुळात आत्ता जसं शंभूअण्णांनी सांगितल्याप्रमाणे समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी सार्वजनिक शिव shivjayanti उत्सव हा साजरा केला जातो. गेल्या वर्षी देखील या ठिकाणी महिलांसाठी असतील, शालेय विद्यार्थ्यांसाठी असतील, आबालवृद्धांसाठी असतील किंवा जनजागृतीपरचे जे कार्यक्रम असतील, असे विविध कार्यक्रम उपक्रम या सार्वजनिक शिवजयंतीच्या महोत्सवाच्या निमित्ताने या शहरामध्ये राबवले जातात. परंतु हे साडेतीनशे वर्ष यावेळी पूर्ण हो राज्याभिषेकाला पूर्ण होणार असल्या कारणाने या वेळेची shivjayanti ही या ठिकाणी एकोणावीस तारखेपासून सुरू होऊन ती सहा जूनपर्यंत तिची सांगता होणार आहे. मग त्याच्यामध्ये राज्याभिषेक दिनाच्या ज्या काही थीम्स असतील, जे काही उपक्रम असतील, मग त्याच्यामध्ये जसं सांगितलं महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल, संभाजी राजेंची जयंती असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, असे विविध उपक्रम देखील या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. यामध्ये आता शिवजयंतीची सुरुवात ही अकरा तारखेपासून म्हणजे उद्या संध्याकाळी पिंपळा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरती शिवप्रतिज्ञा घेऊन सुरुवात होणार आहे. तर ती एकोणीस जूनपर्यंत या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंतीची जी मिरवणूक असते त्या दिवसापर्यंत ती चालणार आहे. यामध्ये विविध उपक्रम आहेत. त्यामध्ये अकरा तारखेला शिवप्रतिज्ञा सुरू होऊन या ठिकाणी आठ सतरा तारखेला पंधरा तारखेला या ठिकाणी किल्ले बनवा ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे.
पंधरा तारखेला पंधरा तारखेला.
या स्पर्धेमध्ये आकर्षक बक्षिसे, सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. किल्ले बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे समिती समितीतर्फे पुरवण्यात येणार आहे. या स्पर्धेचे प्रमुख पुरुषोत्तम आबा चौधरी असणार आहेत. या बनवलेल्या किल्ल्यांचे प्रदर्शन यासोबतच महेश पवार यांच्या संकल्पनेतून साकारलेले, आपण म्हणतो की छत्रपती shivaji maharaj हे फादर ऑफ नेव्ही म्हणजे आरमार प्रदर्शन देखील या ठिकाणी सोळा, सतरा, अठरा फेब्रुवारी असे तीन दिवस भाऊंचे उद्यान समोर कावेरत्नी चौकामध्ये या ठिकाणी सर्वांसाठी खुले ठेवण्यात येणार आहे. मग त्यामध्ये ज्या विविध नौका असतील, विविध जहाज असतील किंवा जे आरमार असतील अशा पद्धतीचे त्या ठिकाणी प्रदर्शन राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर सतरा रोजी पिंपरडा चौकामध्ये छत्रपती shivaji maharaj आंच्या स्मारकाजवळ शिवव्याख्याते चिमठाणेकर महाराज यांचं दणदणीत कीर्तनाचा देखील त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक अठरा रोजी शालेय स्तरावरील मुलांसाठी चित्ररंगभरण स्पर्धा असतील किंवा निबंध स्पर्धा असतील अशा विविध स्पर्धा देखील अठरा तारखेला रविवारी त्या ठिकाणी जैन उद्योग समूह व कला अध्यापक संघाचे सहकार्य या स्पर्धेला लाभणार आहेत. त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये देखील मुलांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग नोंदवावा अशी समितीच्या तर्फे मी आव्हान करतो. त्यांना आकर्षक बक्षिसे व प्रमाणपत्र देण्यात येतील. त्याच पद्धतीने दिनांक एकोणीस रोजी भव्य शोभायात्रा निघणार आहे सकाळी आठ वाजता. त्यापूर्वी अठरा तारखेला या ठिकाणी महिलांची देखील मोटरसायकल रॅली संध्याकाळी चार वाजता दरवर्षी सालाबादाप्रमाणे निघणार आहे. त्यामध्ये देखील शहरातील सर्व घटकातील, सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील महिलांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवावा ही समितीतर्फे या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे व त्यांना विनंती करण्यात येत आहे. या ठिकाणी एकोणीस तारखेला जी भव्य शोभायात्रा निघणार आहे त्यामध्ये विशेष पेहराव घालून जसे शिवकालीन मावळे असायचे, घोड्यांवरचे त्या ठिकाणी प्रदर्शन असतील, त्या ठिकाणी किल्ल्यांचे प्रदर्शन असतील, त्या ठिकाणी ट्रॅक्टरवरती शिवकालीन जे खेळ खेळले जायचे, शिवकालीन जे त्या टायमाला युद्धनीती होती त्या त्याचे देखील सजीव देखावे या शोभायात्रेमध्ये ठेवण्यात येणार आहेत. आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी पिंपळा येथे चार वाजता शिवजयंतीच्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. त्या ठिकाणी देखील सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीने या ठिकाणी मिरवणूक व त्या ठिकाणी सजीव देखाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मी सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की shivjayanti ही सर्वांनी यावर्षी खूप मोठ्या उत्सवाने मनवायची असल्या कारणाने व सर्वांनी त्यामध्ये सहभाग घेतल्याने ही shivjayanti मोठ्या प्रमाणावर आपल्याला या ठिकाणी उत्साहात मनवता येईल. तरी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून जळगाव शहरातील जनतेला आवाहन करतो, विनंती करतो की छत्रपती shivaji maharaj आंच्या शिवजयंतीच्या दिवशी व हे शिवजयंतीचे सप्ताहामध्ये सहभागी व्हावं, आपला सहभाग नोंदवावा. मी सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो.
तर ह्या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.